नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे तजिबा पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सात हजार पंच्याण्णव क्विंटल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव तीन हजार तीनशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सहाशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये चौपन्न हजार सहाशे अडतीस क्विंटल लाल कांदे आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव तीन हजार पाचशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री फ्री एक हजार सहाशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडई हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबिराजा चॅनलला सबस्क्राईब करा